नमस्कार, Purandar News चॅनलचं आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपल्या स्टुडिओमध्ये पुरंदर मेडिकल असोसिएशनचे पदाधिकारी आलेले आहेत. Doctor Vrushali Deepak Jagtap, doctor Praveen Jagtap, doctor Sumit Kakade, Sumit Suresh Kakade या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. डॉक्टर जगताप, काय नेमकं घडलं वीरमध्ये त्याची विवेचन करा.
नमस्कार. डॉक्टर दीपक फरांदे हे गेले 6 ते 7 वर्ष वीर येथे प्रॅक्टिस करत आहेत. या एवढ्या मोठ्या ग्रामीण भागात ते लोकांना सेवा देत आहेत. 18 तारीख, 19 तारखेला पहाटे, रात्री पहाटे 2:15 वाजता त्यांना इनामदार पेशंटचा फोन आला की त्यांच्या आजीला उलट्या जुलाबांचा त्रास होत आहे आणि येऊन बघून जा. डॉक्टर निघालेच होते तोपर्यंत त्यांच्या सुनेचा परत फोन आला. मग ते गेले. डॉक्टरनी पेशंटला बघितलं, जास्ती त्रास होत असेल तर पुढे पेशंट न्यायला लागेल.
उपचार केले म्हणजे
प्राथमिक उपचार केले त्यांनी आणि जास्ती त्रास होत असेल, नाही थांबलं तर पुढे न्यायला लागेल असेल त्यांनी सांगितलं. पण डॉक्टर जेव्हा बाहेर आले पेशंट तपासून, तेव्हा हा जो आरोपी आहे समीर इनामदार, यांनी त्यांना शिवीगाळ केली.
मी
का केली हे त्यांना कळलं नाही. त्याच्यानंतर सकाळी परत डॉक्टर जेव्हा त्यांच्या प्रॅक्टिसला निघाले, हे बाहेर हा माणूस दबा धरून बसलाच होता. जेव्हा डॉक्टर बाहेर पडले, घराच्या बाहेर जेव्हा डॉक्टर बाहेर पडले तेव्हा यांनी त्यांना मारहाण करायला सुरुवात केली.
घराच्या बाहेर
मग डॉक्टरांचे भाऊ, बायको आणि बहीण हे आणि आई त्यांना सोडवायला आले, त्यांना पण यांनी धक्काबुक्की केली. त्यामुळं मग त्यांनी सासवड पोलीस स्टेशनला येऊन गुन्हा दाखल केला.
तक्रार दिली.
डॉक्टर वीरला राहायला आहेत आणि प्रॅक्टिस परिचयाला करतात.
डॉक्टर वीर परिंचाला करतात, परिंचाला नाही,
मग सासवड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल,
वीरमध्येच प्रॅक्टिस.
वीरमध्ये करतात, वीरमध्ये करतात.
वीरमध्येच करतात. मग सासवड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आणि मेडिकल असोसिएशनने मग त्याचा पाठपुरावा केला,
गुन्हा दाखल केला. हां, मेडिकल असोसिएशननी त्यांना पूर्ण पाठिंबा दिला आणि त्यामुळं गुन्हा नोंद झाला.
गुन्हा नोंद झालेला. डॉक्टर प्रवीण जगताप, याच्यानंतर या संबंधित काय कायदा आहे, कायदा काय सांगतो?
या संबंधित डॉक्टरांना शिवीगाळ करणे, दमदाटी करणे, त्यांना मारहाण करणे, याच्यासाठी डॉक्टर प्रोटेक्शन ऍक्ट म्हणून हा कायदा आता नवीन ह्याच्यामध्ये आलेला आहे. याच्यामध्ये जो आरोपी आहे त्याला साधारणतः अनबेलेबल 3 वर्षापर्यंतची शिक्षा होते, 50,000पर्यंत त्याला दंड बसतो आणि जे काय त्यांनी नुकसान केले आहे त्याच्यापेक्षा दुप्पट त्याला भरपाई द्यावी लागते. कालच्या केसमध्ये ज्यावेळेस अशी घटना घडली आणि पोलीस स्टेशनला येऊन ज्यावेळेस त्यांनी तक्रार दिली, त्या तक्रारीसाठी आम्ही सर्वजण एक 25 ते 30 डॉक्टर तिथे जमलो होतो, कारण पुरंदर मेडिकल असोसिएशनचे ते एक सदस्य आहेत आणि ह्या सदस्यावरती अशा प्रकारचा हल्ला होणे आमच्यासाठी योग्य नाहीये. यासाठी आम्ही आपले इन्स्पेक्टर PI जे आहेत घोलप साहेब, अण्णासाहेब घोलप, त्यांना सगळ्या गोष्टी सांगितल्या आणि त्यांनी लगेच त्याच्यावरती कारवाई करण्याचं आम्हाला आश्वासन दिलं आणि हा सर्व कार्यभार त्यांनी चौखंडे PSI आहेत त्यांच्याकडे दिला आणि साधारणतः दुपारपर्यंत त्याच्यावरती जे कलमं आम्हाला हवी होती, म्हणजे जे काही त्यांना लागू पडतात डॉक्टर प्रोटेक्शन ॲक्टची, तर ती कलमं सर्व लागू करून त्यांनी लगेचच अटक केली, तातडीने कारवाई केली.
तातडीने कारवाई केली.
त्याबद्दल आम्ही त्या पोलीस स्टेशनचा आणि PI आणि PSI साहेबांचाही धन्यवाद करतो. परंतु लोकांपर्यंत हे जनजागृती होणं गरजेचं आहे की डॉक्टरांना अशा पद्धतीचे जे काय तुम्ही मारहाण करणं, धक्काबुक्की करणं, तर अशा पद्धतीची मोठी कारवाई होऊ शकते आणि त्याच्यामध्ये आरोपीचंही फार मोठं नुकसान, करिअरचं, त्याच्या घरच्यांचं, त्याच्या संपत्तीचंही नुकसान होऊ शकतं. हे लोकांना, बऱ्याच लोकांना माहीत नाहीये. बरेचदा कधी कधी होऊ शकतं, डॉक्टरांकडून चूक होऊ शकते, तो पण एक व्यक्ती आहे, माणूस आहे, त्यालाही बऱ्याचशा गोष्टी आहेत. त्यामुळे कधी समजा अशी चूक झाली तर लोकांनी पुरंदर मेडिकल असोसिएशन असेल, पोलीस स्टेशन असेल, तेथे तक्रार करावी नक्की. आम्ही त्यांच्यासाठी जी काय कारवाई करायची किंवा त्यांना काय जो योग्य ते संदेश द्यायचा आम्ही नक्की देऊ त्यांना आणि त्याच्यातून नक्कीच त्याच्यामध्ये सुधारणा होऊ. वारंवार ॲक्च्युली आमचे पुरंदर मेडिकल असोसिएशनमध्ये आम्ही प्रत्येक सदस्यांना ह्या सगळ्या गोष्टीचं प्रशिक्षण आणि सगळ्या गोष्टी प्रत्येक वेळोवेळी सांगत असतो. तर लोकांनी ह्या गोष्टीचे पूर्णपणे ह्या घटनेमधून काहीतरी एक चांगला संदेश घ्यावा, हाच याच्या पाठीमागचा आमचा उद्देश आहे.
धन्यवाद डॉक्टर. यानंतर डॉक्टर काकडे या ठिकाणी उपस्थित आहेत. डॉक्टर काकडे, अशा प्रकारच्या घटना आपल्याकडे जर घडायला लागल्या तर या संबंधी आपण काय सुचवाल, जनतेला काय संदेश द्याल,
सर्वप्रथम मी जनतेला सांगेल की सर्वप्रथम सुधारलं पाहिजे ते रुग्ण आणि डॉक्टरांचे संबंध. बऱ्याच वेळा असं बघितलं जातं ग्रामीण भागामध्ये हे डॉक्टर्स लोक बाहेरच्या गावावरून येऊन आपल्या इथे चांगल्या प्रकारची सुविधा ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्याप्रमाणेच वाजवी फी पण घेत असतात. जे काही त्यांना दिसेल त्याप्रमाणे ते उपचार त्या ठिकाणी करत असतात आणि जर का तो पेशंट सिरियस वाटत असेल तर त्यांना पुढे जाण्याचा पण ते नेहमी सांगत असतात.
सल्ला द्याल?
ह्याच्यामध्ये एकच हेतू असतो की बाबा आलेला पेशंट हा बरा व्हावा. कुठल्याही डॉक्टरला वाटत नाही की आपल्या हातून पेशंट खराब व्हावा म्हणून, कारण की शेवटी डॉक्टरांचा जे काही संसार किंवा त्यांचे जे काही सर्व प्रपंच चालणार असतो तो पेशंटवरती येणाऱ्या जे काही अर्थार्जन होईल त्याच्यावरती चालू असतो. त्याच्यामुळं कसं आहे की ते जसं पेशंट चांगले बरे होतील तर त्याप्रमाणे त्यांच्याकडे पेशंट येत असतात. त्यामुळे कुठल्याही डॉक्टरांना वाटत नाही की बाबा आपल्या हातून पेशंट खराब व्हावं म्हणून. त्या अनुषंगाने कुठल्या तपासण्या असतील किंवा कुठले उपचार असतील हे डॉक्टर त्यांना सांगत असतात. फक्त लोकांचा असा गैरसमज आजकाल डॉक्टरांच्या बाबतीत झालेला आहे, तो नक्कीच तो काढून टाकावा, कारण की त्याच्यामध्ये रुग्ण आणि पेशंट आणि पेशंटच्याही काही जबाबदारी आहेत, तशा डॉक्टरांच्याही काही जबाबदारी आहेत. तर त्या अनुषंगाने जर का आपल्या तालुक्यामध्ये सरपंच असतील, आपले PSCचे डॉक्टर असतील किंवा ग्रामसेवक असतील, त्यानंतर आपल्या पंचायत समिती काही सदस्य किंवा काही ह्यांच्या अनुषंगाने आणि जे काही माजी कुणी वैद्यकीय अधिकारी असतील ह्यांच्यामार्फत एक समन्वय समिती प्रत्येक गावामध्ये जर स्थापन झाली तर नक्कीच अशा प्रकारचे हल्ले हे डॉक्टरांवरचे कमी होतील आणि रुग्ण आणि डॉक्टर यांचे संबंध सुधारतील आणि लोकांपर्यंत चांगला संदेश यातून जाऊ शकतो. एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
आता पाहायला गेलं तर पुरंदर मेडिकल असोसिएशन एक 1991 साली स्थापन केलेली एक संस्था आहे की ज्याच्यामध्ये पुरंदर तालुक्यातील आणि परिसरातील सासवड, जेजुरी परिसरातील डॉक्टर्स हे एकत्र येऊन ही संघटना काम करते. ही संघटना रुग्णांना तपासण्याबरोबर अनेक समाजोपयोगी कामं असतील, शिबिर असतील आमचे, तर लोकांसाठी विविध शिबिरांचं आयोजन असेल, व्याख्यानांचं आयोजन असेल, हे या असोसिएशन मार्फत केलं जातं. त्याचप्रमाणे पालखी असेल, स्वच्छता अभियान असेल, ह्याच्यामध्ये लपतळवाडीमध्ये मध्यंतरी एक डेंग्यूची साथ आली तर त्यावेळेस पुरंदर मेडिकल असोसिएशन सगळे डॉक्टर्स त्या ठिकाणी जाऊन, रोटरी क्लबचे सर्व डॉक्टर्स तिथे जाऊन, मेंबर्स जाऊन त्यांनी तिथे जाऊन तपासणी फ्रीमध्ये केलेली आहे.
डेंग्यू साथ जनरल
म्हणजे अशा प्रकारे जनजागृती करणारे इथे आमचे सगळं पुरंदर मेडिकल असोसिएशन. पण नक्कीच जर असोसिएशनच्या सभासदांवरती जर विनाकारण जर असे हल्ले होत असतील तर असोसिएशन नेहमी ह्या डॉक्टरांच्या पाठीमागे हक्काने उभं राहील आणि त्यांना शेवटच्या प्रयत्नापर्यंत म्हणजे त्यांना आम्ही
पाठिंबा
शेवटपर्यंत त्यांचा पाठपुरावा करा.
पाठिंबा देणार आहोत डॉक्टरांना. हो, त्यामुळं जरी रुग्णांना काही वाटलं तर त्यांनी जसं प्रवीण जगताप सरांनी सांगितलं तशाप्रमाणे त्यांनी येऊन आमच्या असोसिएशनशी जरी संबंध साधला तरी पण आम्ही त्यांना नक्कीच त्याच्या बाबतीत डॉक्टर जर त्यामध्ये दोषी असला तर आम्ही नक्कीच त्यामध्ये आम्ही कारवाई करू, हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
कारवाई.
परंतु ह्या हल्ल्याचा आम्ही पुरंदर मेडिकल असोसिएशन सर्व डॉक्टर हे सर्वजण निषेध व्यक्त करतो आणि या ठिकाणी मी थांबतो.
ओके.